नांदेडच्या देगलूर बिलोली विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार जितेश अंतापूरकर यांच्या भेटीसाठी मतदारसंघातील नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. आपल्या मतदारसंघातील नागरिकांना तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नसल्याचा विश्वास यावेळी अंतापूरकर यांनी दिलाय. तर विकासात्मक कामे करण्याचा निर्धारही यावेळी जितेश अंतापूरकर यांनी व्यक्त केलाय.
निश्चितपणे दरवेळेस माझी जी कामं होती आपण ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी माध्यमांचे सुद्धा प्रथम आभार मानतो आणि आम्ही ऋणात आहोत त्या देगलूर आणि बिलोलीच्या मायबाप जनतेच्या, जे आम्हाला दरवेळेस आमच्या कामाची पावती निश्चितपणे आम्ही जे काही प्रयत्न केलेत, मनापासून काम करण्याचा प्रयत्न केला, ते मताधिक्याने आशीर्वादरूपी त्यांनी आम्हाला दिले आणि निश्चितच त्यांच्या सेवेसाठी जसे वडिलांनी स्वतःला वाहून घेऊन बलिदान दिलं, निश्चितच माझीसुद्धा तयारी या मातीतल्या माणसांसाठी वाहून देण्याची या ठिकाणी आहे आणि त्यांच्या सेवेत आम्ही कायम राहू. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आमचे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, अजितरावजी गोपछडे साहेब, तसेच आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि माझे सर्व आप्तस्वकीय या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार या ठिकाणी मानतो.
सर, आता आपण
सज्ज आहे आणि यावेळेस खूप म्हणजे गेल्या वेळेस मला 2.5 वर्ष मिळाले होते. 2.5 वर्षात मी खूप डबल मेहनत करावी लागली होती. आता मला ते खूप त्या कामांचं 2.5 वर्षात जेवढी कामं केली त्याचा एक चांगला अनुभव मला या माझ्या गाठीशी आहे आणि आता मला संधी ही 5 वर्ष कामाची असल्यामुळे निश्चितपणे त्याचा उपयोग मला निश्चित.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.